Balasaheb Thackeray यांचा उद्यानाचा आज लोकार्पण सोहळा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. मात्र या ठिकाणी आता मनसेचे जे पदाधिकारी आहे त्यांनी विरोध केलेला आहे. या ठिकाणी raj thackeray यांच्या संकल्पनेतून हे सगळं उद्यानाचं काम करण्यात आलेलं होतं. त्या संदर्भात ते राजसाहेब ठाकरे यांच्या नावाने कोनशिळा देखील लावण्यात आलेली होती. मात्र एक कोनशिळा आता या कार्यक्रमाच्या आधीच काढण्यात आलेली आहे. त्यामुळे आता मनसे इथे आक्रमक झालेली आहे. आपण बघू शकतो की मनसेचे सगळे पदाधिकारी, शहर अध्यक्ष या ठिकाणी दाखल झालेले आहे. आपण त्यांना विचारूया त्यांची मागणी काय आहे. मामा, कशासाठी आलेलो?
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतनं शिवकालीन शस्त्र संग्रहालय इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते या ठिकाणचं उद्घाटन झालेलं आहे. आमचा विकास कामाला विरोध नाही. तुम्ही या ठिकाणी उद्यान करता, उद्यान बनवलं, आमचा विरोध नाही आहे. पण जे आमच्या साहेबांच्या नावानं ज्या ठिकाणी ज्या कोणशिला होत्या या ठिकाणी महानगरपालिका प्रशासन आणि ठेकेदार ह्या दोघांनी संगमतानं या ठिकाणची ती आमच्या साहेबांच्या नावाची कोणशिला ती काढून टाकलेली. जर ती लवकरात लवकर जर ती कोणशिला जर बसवली नाही तर maharashtra निर्माण सेनेतर्फे मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
काय सांगणार तुम्ही? तुम्ही कोणाशी बोलले का अधिकाऱ्यांशी या संदर्भात?
आम्ही nashik महानगरपालिकेचे जे बांधकाम विभागाचे अधिकारी आहे, आम्ही त्यांच्याशी बोललो की जी प्रवेशद्वारावरती जी माननीय जी संकल्पना आहे माननीय राजसाहेब ठाकरे यांची, ती कोनशिला तुम्ही त्वरित लावा, अन्यथा आम्ही मनसे स्टाईल आम्ही आंदोलन करू.
तुम्ही आता अधिकाऱ्यांशी बोलत होते, काय त्यांचं उत्तर आहे अधिकाऱ्यांचं?
आत्ता आम्ही ही जबाबदारी nashik महानगरपालिकेची आहे आणि ज्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे ते कॉन्ट्रॅक्टर आम्हाला माहिती नाही म्हणता. याचा अर्थ असा होतो काही लपवालपवी करताय. महानगरपालिकेला आम्ही जे काही संबंधित सचिन जाधव म्हणून इथे जे काही डेप्युटी इंजिनियर आहे त्यांना आम्ही फोन करून सांगितलं, ते म्हणे नाही काढली, नाही काढली. तर जी काढली नाही ती छोटी आहे आणि एक मोठी राज साहेबांच्या फोटोसहित होती. फोटोसहित म्हणजे साहेब जे पाहताय ते आदरणीय बाबासाहेब पुरंदरेंच्या शस्त्रांच्या सगळं संग्रहालयामध्ये हे शस्त्र संग्रहालय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शस्त्र संग्रहालय असं याचं नाव होतं. आणि ते सर्व कोनशिला ही मोठी होती आणि ती साहेब पाहत असताना त्याचा फोटो आहे. पहिलं आणि आताचं याच्यामध्ये फरक आहे. ते उद्यान चांगलं झालं त्याबद्दल वाद नाही, पण आमची जी संकल्पना होती ते आमची कोनशिला काढली ती लावून देण्यात यावी, अन्यथा maharashtra नवनिर्माण सेना ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करील. आम्ही आमच्या वरिष्ठांना आता ह्या बाबतीत पूर्ण कळवलेलं आहे.
नाही, पण आता CM येणार आहे इथे, तुम्ही कार्यक्रम होऊ देणार का? काय तुमचं म्हणणं आहे?
नाही नाही, आदरणीय मुख्यमंत्री साहेब हे राज्याचे प्रमुख आहेत, त्यांच्या कार्यक्रमाला आम्ही बाधा येऊन देणार नाही. याचं कारण असं का कायदा व सुव्यवस्था बाधित राहिली पाहिजे, अबाधित राहिली पाहिजे, बाधित झाली नाही पाहिजे. आणि त्याकरता मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेत हे उद्घाटन होत आहे. पण तसंच वंदनीय राजसाहेबांच्या संकल्पनेमधनं ही शस्त्र संग्रहालयाचे आपण उद्घाटन केलं होतं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शस्त्र होते. ते इतिहासकार वंदनीय बाबासाहेब पुरंदरे आणि ते शस्त्र अशी होती का छत्रपती शिवप्रभूंच्या काळामधली चिलखत, हातामधली जी वाघनखे, त्यांची शिवतलवार भवानी मातेने दिलेली, अशा सर्व वस्तू इथे होत्या. आणि त्याचं उद्घाटन आपल्या काळामध्ये 12 ते 17मध्ये जी मनसेची सत्ता काळ होती त्या टायमामध्ये याचे उद्घाटन झालेलं आहे. याच्याकरता आमचा जो बोर्ड आहे तो त्यांनी लावून देण्यात यावा. आम्ही काही याच्याकरता आलेलो नाही का बुवा फार जर नाही झालं तर मग मनसे स्टाईल.
एकूणच आपण बघू शकतोय का अशा प्रकारे या ठिकाणी बोर्ड लावण्यात आलेले होते. मात्र आज या कार्यक्रम होणार आहे, मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहे, लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते होणार आहे आणि त्याआधीच या असे जे बोर्ड लावलेले होते माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वतीने हे बोर्ड लावण्यात आलेले होते, त्यांच्याकडून हे बोर्ड लावण्यात आलेले होते आणि त्या बोर्ड आता या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. राजसाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून या सगळ्या उद्यानाचं हे करण्यात आलेलं होतं, काम करण्यात आलेलं होतं आणि तो बोर्ड आता काढण्यात आलेला आहे. त्यामुळे आता मनसे आक्रमक झालेली आहे. मनसेची याची मागणी आहे की जोपर्यंत हे बोर्ड लावलं नाही तर इथे या ठिकाणी मोठं आंदोलन छेडू. त्यामुळे आता Nashik मध्ये ठाकरे शिवसेना आणि मनसेमध्ये वाद आता बघायला मिळत आहे. Tabrez Shaikh, Saam TV news, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.